नमस्कार, आपण पाहत आहात S B N Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, Shivaji road, Miraj.
Exit poll आल्यानंतर भाजपकडून हालचाली सुरू. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहांकडून एनडीएतील मित्र पक्षांना डिनर पार्टी.
तो अमित शाह जी मतलब भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष भी हैं और उन्होंने एन डी ए के जो सभी मेंबर्स हैं उनको कल उनके निवास स्थान पर उनको भोजन के लिए बुलाया है। और जो दो ढाई महीने से जो इलेक्शन का मतलब माहौल था, बहुत बड़ी बड़ी सभाएं हुई और एन डी ए की भूमिका, भारतीय जनता पार्टी की भूमिका, नरेंद्र मोदी जी के सरकार के जो काम है वो लोगों के सामने रखने का काम करने के बाद मुझे लगता है कि महागठबंधन ने, विरोधी दलों ने बहुत बड़ा अटैक मोदी जी पर करने के बावजूद भी मुझे लगता है कि जनता ने नरेंद्र मोदी जी को मतलब जो एग्जिट पोल आ रहे हैं उसके मुताबिक उनको प्रधानमंत्री दोबारा बनने का मौका मिल रहा है। इसी तरह की के जो एग्जिट पोल की रिपोर्ट आ रहे हैं और इसीलिए मतलब आज कल जो मीटिंग हो रही है, मतलब कल उन्होंने एक दूसरे को अपने आपस में बातचीत करने के लिए और सभी एन डी ए के मेंबर का आभार व्यक्त करने के लिए ही कल अमित शाह जी ने सबको भोजन के लिए बुलाया है। मैं भी उसमें जा रहा हूँ।
लोकसभेसाठी सातव्या टप्प्यातील निवडणुका पार पडल्यानंतर काँग्रेस आक्रमक. मोदी आणि गँगसमोर निवडणूक आयोग झुकला, राहुल गांधींचं शरसंधान. एक्झिट पोलमुळे काँग्रेस राष्ट्रवादीच्या लोकांनी घाबरून जाऊ नये, तीनशे जागा विजयी होतील अशी काही मोदींची लाट दिसून येत नाही, जयंत पाटील.
असं आहे की भारतातले कोणतेही चॅनेल ज्यावेळी एक्झिट पोल दाखवतात त्यावेळी त्यांनी काही जो सेन्स घेतला आहे ते दाखवतात. प्रत्यक्ष मतदान काय आहे, यापूर्वी एक्झिट पोल जे दाखवले गेले तसेच रिझल्ट लागले नाहीत, हे अनेक वर्षाची आपली अनुभव आहेत. त्यामुळं फार काही घाबरून जायचं कारण आहे असं मला वाटत नाही आमच्या पक्षाच्या किंवा काँग्रेसच्या लोकांनी. शेवटी मतमोजणी झाल्यानंतरच नक्की निर्णय कळेल. एका प्रकारे लाट निर्माण करून तीनशे जागा, सव्वा तीनशे जागा निवडून येतील, पावणे तीनशे जागा निवडून येतील, एवढी तर काही लाट नरेंद्र मोदींची कुठं दिसली नाही. महाराष्ट्रात मला असं खात्री आहे की आमच्या अठरा ते बावीस जागा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसच्या यायला हव्यात. जर येत नसतील तर निवडणूक प्रक्रियेच्या बाबतीत पुन्हा एकदा संशोधन करावं लागेल.
एक्झिट पोलनंतर शेअर बाजारात उत्साहाचं वातावरण. चौदाशे अंकांची मारली उसळी. सेन्सेक्स एकोणचाळीस हजारावर तर निफ्टीही वधारला. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली दुष्काळी प्रश्नासाठी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर जनावरांचा भव्य मोर्चा. सांगली जिल्ह्यातील द्राक्ष उत्पादकांना शंभर कोटींचा गंडा. उधारीवर द्राक्ष घेऊन गेलेल्या चारशे पेक्षा जास्त व्यापाऱ्यांनी दिलेले शेकडो चेक बाउन्स, शेतकऱ्यांचा जीव टांगणीला. दोन हजार एकोणीस हे वर्ष राज ठाकरेंसाठी अनुकूल. आगामी विधानसभा निवडणुकीत मनसेला दोन आकडी आमदार मिळणार, राज ठाकरेंबद्दल ज्योतिषांचं भाकीत. परभणी मानवतमध्ये भीषण पाणी टंचाई. रमजान महिन्यात मुस्लिम बांधवांची पाण्यासाठी भटकंती. हंडाभर पाण्यासाठी दोन ते तीन किलोमीटरचा खडतर प्रवास. ओमानमधील ढगफुटीत बीडच्या माजलगावातील निवृत्त शिक्षक खैरुल्ला खान यांच्यासह कुटुंबातील सात जण बेपत्ता. वंचित आघाडीचा जत तहसील कार्यालयावर शेळ्या, मेंढ्या व जनावरांसह धडक मोर्चा. पाणी पोहोचवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, युवा नेते लक्ष्मण जक्कोंड.